दत्तगुरूंनी दिलेले संकेत समजत नाहीत, मग काय करायचं? दत्तगुरूंचे भक्त अनेकदा असा अनुभव घेतात की त्यांना दत्तगुरूंकडून काहीतरी संकेत मिळत आहेत, पण ते नेमके काय आहेत हे स्पष्ट होत नाही. हे संकेत कधी स्वप्नात येतात, कधी विशिष्ट घटनांच्या स्वरूपात, कधी विचारांच्या माध्यमातून, तर कधी अगदी अनपेक्षितपणे एखाद्या व्यक्तीकडून किंवा परिस्थितीकडून. जेव्हा हे संकेत समजत नाहीत, तेव्हा मनात गोंधळ आणि निराशा निर्माण होऊ शकते. अशावेळी काय करावं हे समजून घेणे अत्यंत आवश्यक आहे. व्हिडिओत पुढे जाण्यापूर्वी नेहमीप्रमाणे मी या दत्त परिवाराच्या वतीने श्री गुरुदत्तांच्या पावनचरणी अशी प्रार्थना करते की तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव दत्तगुरूंची कृपा राहो आणि तुमचे इच्छित मनोरथ पूर्ण होऊन तुम्हाला निरोगी आरोग्य, सुख, शांती, समृद्धी, संपत्ती, समाधान प्राप्त होवो. संकेत म्हणजे काय आणि ते का मिळतात? दत्तगुरू किंवा कोणत्याही आध्यात्मिक शक्तीकडून मिळणारे संकेत हे आपल्या आंतरिक आणि बाह्य जीवनाला दिशा देण्यासाठी असतात. ते आपल्याला योग्य मार्गावर आणण्यासाठी, अडचणींमधून बाहेर पडण्यासाठी किंवा एखाद्या महत्त्वपूर्ण घटनेची पूर्वसूचना देण्यासाठी असतात. हे संकेत केवळ एका विशिष्ट भाषेपुरते मर्यादित नसतात, तर ते वैश्विक ऊर्जेच्या स्वरूपात आपल्यापर्यंत पोहोचतात. अनेकदा आपल्या मनाची स्थिती, आपली श्रद्धा आणि आपलं अवलोकन करण्याची क्षमता यावर हे संकेत किती स्पष्टपणे समजतात हे अवलंबून असतं. दत्तगुरूंचे संकेत अनेकदा थेट नसतात, ते प्रतिकात्मक, रूपकात्मक किंवा अप्रत्यक्ष स्वरूपात असू शकतात. याचं कारण असं की काही गोष्टी थेट सांगण्याऐवजी त्या व्यक्तीला त्या स्वतः शोधायला लागतात, जेणेकरून त्यातून तिचा आध्यात्मिक विकास होईल. संकेत न समजण्यामागे अनेक कारणं असू शकतात. काही वेळा आपण इतके व्यग्र असतो की आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टींकडे आपलं लक्षच नसतं. काही वेळा आपली पूर्वग्रह दूषित मतं किंवा आपल्या मनातील भीतीमुळे आपण ते संकेत ओळखू शकत नाही. संकेत न समजल्यास काय करावं? जर तुम्हाला दत्तगुरूंनी दिलेले संकेत समजत नसतील तर निराश होण्याची गरज नाही. हा अनुभव अनेक साधकांना येतो. अशावेळी काही गोष्टींचा अवलंब करून हे तुम्ही संकेत समजून घेऊ शकता. 1. मन शांत करा आणि अंतर्मुख व्हा. अनेकदा आपल्या मनात खूप गोंधळ असतो, ज्यामुळे आपण मिळणारे संकेत ओळखू शकत नाही. अशावेळी थोडा वेळ स्वतःसाठी काढा. शांत ठिकाणी बसा, डोळे मिटा आणि आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. ध्यान हा यासाठी एक उत्तम उपाय आहे. ध्यानामुळे मन शांत होतं, विचार स्पष्ट होतात आणि आपली ग्रहणक्षमता वाढते. जेव्हा मन शांत होतं तेव्हा आपल्याला सूक्ष्म गोष्टीही दिसू लागतात. 2. अवलोकन क्षमता वाढवा. दत्तगुरूंचे संकेत हे केवळ विशिष्ट घटनांपुरते मर्यादित नसतात, तर ते आपल्या रोजच्या जीवनातही असू शकतात. आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना, भेटणाऱ्या व्यक्ती, ऐकू येणारे शब्द किंवा अगदी आपल्या मनात येणारे विचार यांकडे बारकाईने लक्ष द्या.
काही वेळा अचानक एखादा विचार मनात येतो, एखादं गाणं ऐकू येतं किंवा एखादी गोष्ट तुमच्या समोर येते जे तुमच्या प्रश्नाशी संबंधित असते. हे सूक्ष्म संकेत ओळखण्यासाठी तुमची अवलोकन क्षमता वाढवणे महत्त्वाचं आहे. 3. श्रद्धा आणि संयम ठेवा. दत्तगुरूंवरील तुमची श्रद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. संकेत समजत नसले तरी तुमची श्रद्धा डगमगू देऊ नका. प्रत्येक गोष्टीला एक विशिष्ट वेळ असते. काही गोष्टी लगेच स्पष्ट होत नाहीत. अशावेळी संयम ठेवा. घाईघाईने कोणताही निर्णय घेऊ नका. परमेश्वर नेहमी आपल्या भक्तांच्या पाठीशी उभा असतो आणि योग्य वेळी योग्य मार्गदर्शन करतो, यावर विश्वास ठेवा. 4. आपली आंतरिक दृष्टी विकसित करा. बाह्य जगातील गोष्टींवर अवलंबून राहण्याऐवजी आपली आंतरिक दृष्टी विकसित करणे महत्त्वाचं आहे. आपले अंतर्मन आपल्याला अनेक गोष्टी सांगत असतं, पण आपण अनेकदा ते ऐकण्याऐवजी बाह्य जगातील गोष्टींवर जास्त लक्ष देतो. योगाभ्यास, प्राणायाम आणि मंत्रांचा जाप यांसारख्या साधनांद्वारे तुम्ही तुमची आंतरिक दृष्टी अधिक विकसित करू शकता. यामुळे तुम्हाला दत्तगुरूंचे संकेत अधिक स्पष्टपणे जाणवू लागतील. 5. नकारात्मक विचारांपासून दूर राहा. संकेत समजत नसतील तर मनात नकारात्मक विचार येऊ शकतात, जसं की मला काहीच समजत नाहीये किंवा गुरुदेव माझ्यावर कृपा करत नाहीत इत्यादी. हे विचार तुमच्या आध्यात्मिक प्रगतीमध्ये अडथळा निर्माण करू शकतात. अशा नकारात्मक विचारांना आपल्या मनात थारा देऊ नका. सकारात्मक राहा आणि परमेश्वरावर विश्वास ठेवा की तो तुम्हाला योग्य मार्ग दाखवेल. 6. सेवा आणि परोपकार करा. दत्तगुरू हे त्याग, सेवा आणि परोपकाराचे प्रतीक आहेत. तुम्ही जितकी जास्त निस्वार्थी सेवा कराल, इतरांची मदत कराल, तितकं तुमचं मन शुद्ध होईल आणि तुम्हाला आध्यात्मिक गोष्टी अधिक चांगल्या प्रकारे समजतील. सेवेतून मिळणारा आनंद तुमच्या मनाला शांतता देईल आणि तुम्हाला संकेत ओळखायला मदत करेल. जेव्हा तुमचं हृदय प्रेमाने आणि करुणेने भरलेलं असतं, तेव्हा तुम्ही वैश्विक ऊर्जेशी अधिक चांगल्या प्रकारे जोडले जाता. 7. आपले अनुभव लिहून ठेवा. तुम्हाला वाटणारे संकेत, स्वप्न, अचानक मनात आलेले विचार किंवा घडलेल्या घटना यांची नोंद ठेवा. एक दैनंदिनी म्हणजे जर्नल ठेवा. काही वेळा लगेच अर्थ लागत नसला तरी कालांतराने या नोंदींमधून तुम्हाला एक विशिष्ट नमुना म्हणजेच पॅटर्न दिसू शकतो आणि त्यातून तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळू शकतात. 8. प्रार्थना आणि नामस्मरण करा. दत्तगुरूंचे नामस्मरण आणि प्रार्थना केल्याने तुमच्या मनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभा दिगंबरा यांसारख्या मंत्रांचा जाप करा. प्रामाणिकपणे केलेल्या प्रार्थनेला नेहमीच प्रतिसाद मिळतो. या नामस्मरणाने तुमच्यावर दत्तगुरूंची कृपा होईल आणि त्यांचे संकेत तुम्हाला अधिक स्पष्टपणे समजू लागतील. 9. अनुभवी व्यक्तींचा सल्ला घ्या. जर तुम्हाला खूपच गोंधळ वाटत असेल तर ज्यांना दत्तगुरूंचा अनुभव आहे, जे आध्यात्मिक मार्गावर आहेत, अशा अनुभवी व्यक्तींचा सल्ला घ्या. ते तुम्हाला तुमच्या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी योग्य मार्गदर्शन करू शकतात.
पण लक्षात ठेवा की त्यांचा सल्ला तुमच्यासाठी केवळ एक दिशादर्शक असावा, अंतिम निर्णय तुमचाच असावा. संकेत समजून घेण्यामागील तत्त्वज्ञान. दत्तगुरूंचे संकेत समजून घेणं हे केवळ एखाद्या घटनेचा अर्थ लावण्यापुरतं मर्यादित नाही, तर तो एक आत्मशोधाचा प्रवास आहे. जेव्हा आपल्याला संकेत समजत नाहीत, तेव्हा ते आपल्याला अधिक अंतर्मुख होण्यास, स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यास आणि आपली आध्यात्मिक प्रगती करण्यास उद्युक्त करतात. गुरु हे नेहमीच आपल्या शिष्यांना तयार करत असतात. ते थेट उत्तर देण्याऐवजी त्यांना स्वतः उत्तर शोधायची संधी देतात. यामुळे शिष्य अधिक सामर्थ्यवान आणि आत्मनिर्भर बनतो. संकेत न समजण्यामागे अनेक कारणं असू शकतात. काही वेळा आपण इतके व्यग्र असतो की आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टींकडे आपलं लक्षच नसतं. काही वेळा आपली पूर्वग्रह दूषित मतं किंवा आपल्या मनातील भीतीमुळे आपण ते संकेत ओळखू शकत नाही. मन मोकळे ठेवणे आणि कोणत्याही प्रकारच्या पूर्वग्रहांशिवाय आलेल्या अनुभवांकडे पाहणे आवश्यक आहे. शेवटी दत्तगुरूंचे संकेत तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आहेत, तुमच्यावर कोणताही निर्णय लादण्यासाठी नाहीत. ते तुम्हाला योग्य मार्गावर आणण्यासाठी आहेत. त्यामुळे जेव्हा तुम्हाला संकेत समजत नाहीत, तेव्हा धीर धरा, तुमच्या श्रद्धेवर ठाम राहा आणि स्वतःला आध्यात्मिक प्रगतीसाठी तयार करा. योग्य वेळी योग्य पद्धतीने तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन मिळेल. तुमची आंतरिक तयारी आणि दत्तगुरूंवरील अढळ श्रद्धा यामुळे तुम्हाला नक्कीच यश मिळेल. श्रीपादष्टकम. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतै नमः. श्री गुरुभ्यो नमः. वेदांत वेदवरयोगी रूपम जगत्प्रकाशम सुरलोकपूज्यम इष्टार्थसिद्ध करुणाकरेशम श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. योगिरूपं परमात्मवेशं सदानुरागं सहकार्यरूपं वरप्रसादं विबुधा सेव्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. काषायवस्त्रं करदण्डधारणं कमण्डलं पद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. भूलोकसारं भुवनैकनाथं नाथाधिनाथं नरलोकनाथं कृष्णावतारं करुणाकटाक्षं पादराजं शरणं प्रपद्ये. लोकाभिरामं गुणभूषणाढ्यं तेजोमुनिश्रेष्ठमुनिवरेण्यं समस्तदुःखानि भयानि शान्तं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. कृष्णा सुधीरे वसति प्रसिद्धं श्रीपादश्रीवल्लभयोगिमूर्तिं सर्वे जनान्ति कल्पवृक्षं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. मंत्रानुगम्य महानतैर्विद्धेजं महत्प्रकाशं मतैः शान्तमूर्तिं त्रैलोक्यचित्तमखिलात्मतेजं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपाद श्री अष्टकम सुसूर्णम. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल व उपयुक्त वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा व आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.